रावजी केंडे साहेबांनी मकरंद मालक आणि आपले वैरागचे पी आय साहेब दोघांच्या विनंतीला मान दिला, गावडे साहेबांच्या विनंतीला आणि आपले वैराग भागाचे नेते मकरंद मालक साहेबांना. त्याबद्दल संपतरावच्या तब्येतीची आम्हाला काळजी होती. त्यांचा नेहमीच वैराग शहरासाठी, वैराग भागासाठी चांगल्या कामासाठी लढा असतो. तर आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने माझा त्यांना कालपासून पाठिंबा होता आणि चांगल्या कामासाठी संपतरावच्या मागे आम्ही मरेपर्यंत राहणार.
म्हणजे आज त्यांनी उपोषण सोडलंय म्हणायचं.
ज्या विषया संदर्भात मी का कालपासून काल अकरापासून आमरण उपोषण केलं होता, त्या संबंधित अधिकाऱ्याला त्यांनी पत्रव्यवहार केलाय. त्या अधिकाऱ्याने काय नोटीस देऊन मोर्चा कारवाईसाठी त्यांनी त्यांना त्यांना आग्रह केले आणि आणि त्यांना दिलेल्या कॉपी मला चारही अधिकारी दिले, त्याच्या प्रती मला आज द्यायला लागले. आणि आपण एक पंधरा महिना आपण त्याची वाट पाहावं नाही. आज बी आता काय थोडं कालखंड त्यांना बी आपण काय मदत देऊ महिना पंधरा चार आठ दिवसाची दहा दिवसाच्या नाही. तर त्यांना जे काय पत्रव्यवहार केला आपण त्या कारवाईप्रमाणे नाही, त्या पत्रावरची आपल्याला कॉपी आणि इथे काय माझ्या मागण्या होत्या त्यांनी ते बी प्रती तयार आहे. त्यांच्या सगळ्याच्या मालकाच्या साहेबाच्या अगर मनोज बाप्पाच्या विनंतीला अगर तुमच्या सगळ्याच्या नाही ती सगळ्याचा आज जर ह्या कमी तयार केला तर ते बी कधी मान्य होत नाही. पण टप्प्याटप्प्यानं हा सगळ्याला गावाला वायराला न्याय मिळेल. ही सगळ्याचीच भूमिका आहे, मालकाची बॅ, साहेबाची बॅ, मनोज बाप्पाची बॅ, डिपार्टमेंटची बॅ. पण माझ्या सगळ्याच्या वतीने एकच आज मी साहेबाला सांगतो, साहेब एकच विनंती आहे माझा या दोन नंबर त्याला काल बी नाही आणि आज बी नाही, उद्या बी विरोध नाही.